उपविभागीय अधिकारी म्हणून नव्यानं रुजू झालेले आणि आधी महसूल अधिकारी म्हणून कार्यरत असलेले शरद पाटील हे बुलढाण्याचे तहसीलदार रुपेश खंडारे यांच्या गैरव्यवहारांची चौकशी करून कारवाई करतील का, असा महत्त्वाचा प्रश्न आता उपस्थित होत आहे. कारण या संदर्भात एक आदेश शरद पाटील यांनी स्वतः देऊन तत्कालीन उपविभागीय अधिकाऱ्यांना चौकशी करण्यास सांगितले होते. आता पाटील हेच खुद्द एसडीओ म्हणून आल्यानं आता तत्कालीन तहसीलदार रुपेश खंडारे यांची चौकशी करून कारवाई करणं त्यांना क्रमप्राप्त बनलेलं आहे. महसूल विभागात बोकाळलेल्या भ्रष्टाचारावर सातत्यानं दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजनं आसूड ओढल्यानं महसूल विभाग हा पुरता उघडा पडलाय. महसूल विभागात किती खोलवर आणि कशा प्रकारे भ्रष्टाचार बोकाळलाय याची इत्थंभूत माहिती सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनने सातत्यानं वृत्तमालिकेच्या माध्यमातून प्रकाशित केली होती. दैनिक जनसंचलनच्या वृत्तमालिकेतून महसूल विभागाच्या कारभाराची लक्तरं अक्षरशः वेशीवर टांगले गेलेली आहेत. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनने अधिकाऱ्यांच्या डोळ्यात अंजन घालण्याचं काम केलंय. स्थानिक वरिष्ठ अधिकारी भ्रष्टाचारी कनिष्ठ अधिकाऱ्यांवर कारवाई करत नसल्याचं पाहून सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या वतीनं थेट अमरावती महसूल आयुक्त प्रशासनाचे दार ठोठवण्यात आलंय. त्यानंतर बुलढाण्याचे महसूल प्रशासन खडबडून जागे झाले आणि पत्रोपत्री व्यवहार सुरू झाले. एक अधिकारी दुसऱ्या अधिकाऱ्याच्या कोर्टात चेंडू टाकून मोकळे होण्याचा प्रयत्न सुरू केलाय. परंतु तरीही अत्यंत निष्ठेने आणि चिकाटीने दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजनं आपले भ्रष्टाचाराविरोधी अभियान सातत्यानं सुरूच ठेवले. त्यासाठी प्रचंड संयम आणि जिद्द ठेवून काम करावे लागले. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज एकीकडे महाभ्रष्टाचारी मंडळ अधिकारी विजय टेकाळे यांचा भ्रष्टाचार उघडा करत आहे, त्याचवेळी टेकाळे यांना साथ देणाऱ्यांचाही भांडाफोड करत आहे. दरम्यान टेकाळे यांना वाचवण्यासाठी महसूलमध्ये अनेक अधिकारी दिवसरात्र मेहनत घेत होते. त्यातीलच एक बुलढाण्याचे तत्कालीन तहसीलदार रुपेश खंडारे यांनी टेकाळे यांच्या बेकायदेशीर स्थावर मालमत्तेच्या संदर्भात पदाचा गैरवापर करून एक मोठा गैरव्यवहार केलाय. टेकाळे यांची जमीन अकृषक करण्याचा प्रयत्नात त्यांनी अधिकार नसतानाही नियमबाह्य जमीन अकृषकचं काम केलंय. खंडारे यांना केवळ सनद देण्याचा अधिकार होता, परंतु त्यांनी थेट जमीन अकृषक करण्याचा आदेश काढला. खरे तर रुपेश खंडारे यांना आपण काय करतो आहोत हे माहिती नव्हतं असं अजिबात नाही, कारण एखाद्या तहसीलदाराला आपल्या अधिकारांची जाण नसेल असे होऊ शकत नाही. त्यामुळे हा गैरव्यवहार शांत डोक्यानं झाला यात शंका नाही. असा गैरव्यवहार शांत डोक्यानं केला गेल्यास तो गुन्हा नक्कीच मानला जायला हवा. जेव्हा महसूल अधिकाऱ्यांच्या नजरेस ही माहिती आम्ही आणून दिली तेव्हा त्यांचेही डोके चक्रावले असणार यात शंका नाही. त्यामुळेच की काय सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या पत्राला उत्तर देताना तत्कालीन महसूल अधिकारी शरद पाटील यांनी बुलढाणा उपविभागीय अधिकाऱ्यांना पत्र पाठवून या प्रकरणी रुपेश खंडारे यांची चौकशी करून अहवाल तात्काळ देण्याचे आदेश दिलेत. परंतु येथे जे व्हायचे तेच झाले. महसूल विभागात भ्रष्टाचारांना वाचवण्याची जी परंपरा आहे ती येथेही कायम राहिली. तत्कालीन बुलढाणा एसडीओ जाधव यांनी या प्रकरणी कोणतीही कारवाई केली नाही. त्यांनीही टाळाटाळीचं धोरण अवलंबलं. काही दिवसांपूर्वी महसूल विभागात बदल्यांचं सत्र चाललं. बुलढाण्यात उपविभागीय अधिकारी म्हणून पुलकित सिंह हे रुजू होणार होते, तसेच आदेशही निघाले होते. मात्र सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अचानक बुलढाण्यात जोरदार राजकीय वारे वाहू लागले.
या वारात पुलकित सिंह यांचं नियुक्तीपत्र उडून गेलं. पुलकित येथे रुजू होण्यापूर्वीच त्यांची बदली झाली. आता त्यांच्या जागी महसूल अधिकारी शरद पाटील यांची बदली झाली आहे. आता उपविभागीय अधिकारी शरद पाटील यांना रुपेश खंडारे आणि महाभ्रष्टाचारी मंडळ अधिकारी विजय टेकाळे यांच्या कृष्णकृत्यांची पूर्ण माहिती आहे. त्यांनीच महसूल अधिकारी असताना रुपेश खंडारे यांच्या गैरव्यवहारांची चौकशी करण्याचे आदेश दिले होते. आता खुद्द पाटील हे उपविभागीय अधिकारी बनल्यानं आता ते आपल्याच आदेशाची अंमलबजावणी करणार का? रुपेश खंडारे यांच्यावर कारवाई करणार का? विजय टेकाळे यांच्यावरही कारवाई करणार का? या प्रश्नांची उत्तरे पुढील काही दिवसात मिळतील. जर पाटील यांनी याबाबत तात्काळ कारवाई केली तर ते कार्यक्षम आहेत हे सिद्ध होईल. त्यांनी स्वतःला कार्यक्षम सिद्ध करावे ही आमचीही अपेक्षा आहे. त्यामुळे भ्रष्टाचारी तहसीलदार रुपेश खंडारे यांच्यावर आता लवकरात लवकर कारवाई कशी होईल या संदर्भात सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन सातत्यानं पाठपुरावा करणार आहे. बहुचर्चित मंडळ अधिकारी विजय टेकाळे यांची विभागीय चौकशी सुरू असताना करोडो रुपयांचे नियमबाह्य व्यवहार झाले कसे याचे संपूर्ण माहिती पुढील सत्रात. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana.